राम राम मंडळी. बारा बलुतेदार संघटना श्री शिरोळबा यात्रेनिमित्त शिरसवडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे शनिवार दिनांक 10 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी ठीक 3 वाजता निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान. या मैदानामधील प्रमुख कुस्त्या: पैलवान अक्षय चौगुले, भोसले शाळा सांगली विरुद्ध पैलवान प्रवीण शेरकर, रहिमतपूर. पैलवान शुभम मांडवे, नागाचा कुमठे विरुद्ध पैलवान विश्वजित रुपनार. पैलवान आदित्य फडतरे विरुद्ध पैलवान अप्पा देशमुख. पैलवान अमर इंगळे, शिरसवडी विरुद्ध पैलवान लक्ष्मण धायगुडे, बारामती. पैलवान यश इंगळे, शिरसवडी विरुद्ध पैलवान रणजित माने, म्हसवड. या मैदानामध्ये अनेक मल्लांच्या कुस्त्या आयोजित करण्यात आलेल्या आहे. टीप: इनाम रुपये 100 पासून 500 रुपयेपर्यंतच्या कुस्त्याची नोंदणी संत शेकोबा दादा मंदिर शेजारी सकाळी 12 ते 3 पर्यंत या वेळेत कुस्त्या नेमण्यात येतील. मैदानात एक कुस्ती लागली जाणार नाही. सदरचे कुस्ती मैदान हे कुस्ती हाच ध्यास दीपक पवार, पारगाव यांच्या यूट्यूब चॅनेलवर थेट प्रक्षेपण करण्यात येणार आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. संयोजक बारा बलुतेदार यात्रा कमिटी, शिरसवडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा.